श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, तांबवे रोड, नेर्ले येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सेवा केंद्रातर्फे देण्यात आली.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. आज आपण नेर्ले गावामध्ये येणाऱ्या 30 तारखेला म्हणजे गुढीपाडव्या दिवशी आपल्या नेर्ले गावामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य दिव्य अशी पालखी सोहळा मिरवणूक काढणार आहोत. या पालखी सोहळ्याची रूपरेषा अशी आहे की सकाळी 10:30 वाजता महाराजांची महानैवेद्य आरती होईल. आरतीनंतर सामुदायिकरित्या श्री स्वामी चरित्र सारामृत पाठ होईल. पाठ झाल्यानंतर आपल्या नेर्ले गावातून, संपूर्ण नेर्ले गावातून आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. तरी नेर्ले गावातील व पंचक्रोशीतील सर्व भाविक सेवेकरांना विनंती आहे की या पालखी सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा व पालखी सोहळ्याचा आनंद घ्या. तसेच येणाऱ्या 31 तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा व स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा म्हणजे काय, तर पंजाबच्या छेलीखेडे ग्रामामध्ये स्वामींनी धरणी मातेला दुभंगून त्यातून महाराजांनी जन्म घेतला व महाराजांनी तिथून पुढे आपले अवतार कार्य चालू केले. स्वामी समर्थ महाराजांनी कोणत्याही मातेच्या जन्मी जन्म न घेता धरणी माता दुभंगून त्यांचा जन्म झाला आहे. त्यामुळे महाराजांनी कोणत्याही मातेच्या जन्मी जन्म घेतलेला नाही, त्यामुळे त्यांना ब्रह्मांड नायक असं नाव पडलेलं आहे आणि ते ब्रह्मांड नायक आहेतच. या आपल्या प्रकट दिन सोहळ्यामध्ये सकाळी स्वामी समर्थ महाराजांची भोपाळी आरती होईल. स्वामींच्या मूर्तीवरती षोडशोपचार अभिषेक असेल. तसेच 11 माळी हवनयुक्त ही अतिउच्च कोटीची सेवा आहे. सर्व सेवेकरांना विनंती आहे की या सेवेमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. 10:30 वाजता महाराजांची मांदियाळी स्वरूपात महानैवेद्य आरती असेल. त्या 10:30च्या आरतीनंतर श्री स्वामी चरित्र सारामृत हवनयुक्त सेवा होणार आहे. याही सेवेमध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. स्वामी चरित्र हवनयुक्त सेवा म्हणजे काय, स्वामी या याला संबोधलं जातं. आपण जी वर्षभरामध्ये गुरूंची सेवा करतो ही सेवा आपल्याला हवनयुक्त करण्याची संधी प्राप्त होते. म्हणजे आपण ज्यावेळेस हवनयुक्त सेवा करतो ती सेवा डायरेक्ट गुरूंच्या चरणी रुजू होत असते, अर्पण होत असते. त्याचं श्रेय आपल्याला 6 महिन्यापर्यंत भेटत असतं. त्यामुळे ही सेवा कोणीही चुकवू नका. सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या सेवेमध्ये सहभागी व्हा. तसेच सायंकाळी 5 वाजता औदुंबर प्रदक्षिणा असतील. औदुंबर प्रदक्षिणा केल्यानं काय होतं तर आपल्या भोवती जे असुरक्षित कवच असतं ते निघून जातं व आपण अनन्य भावाने दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना शरण जातो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, या होणाऱ्या 31 तारखेच्या प्रकट दिन सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपण सर्वांनी उपस्थित राहा व या सेवेचा आनंद घ्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. औदुंबर प्रदक्षिणा झाल्यानंतर सायंकाळी 6ची महानैवेद्य आरती होईल. महानैवेद्य आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री स्वामी समर्थ.